नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 7 दिवसांचे पारायण कसे करायचे, पूजा कशी मांडायची, कोणते नियम पाळायचे, कधीपासून सुरू करायचे, तसेच संकल्प कसा करायचा, पारायणाचे उद्यापन कसे करायचे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामी महाराजांच्या भक्तीला व सेवेला वेळेचे बंधन नाही. जेवढे आपण स्वामींचा जप करू तेवढे स्वामी आपल्याला जपतील आणि जेवढे आपण स्वामी चरित्र किंवा गुरुचरित्र वाचू तेवढेच जास्त स्वामी आपल्याला वाचवतील. जेवढी आपण सेवा करणार तेवढेच फळ स्वामी आपल्याला नक्कीच देणार. स्वामी चरित्र पारायण केल्याने आपल्याला आध्यात्मिक प्रगती तर होतेच, मन शुद्ध होते आणि जीवनातील सर्व समस्यांचे आणि अडचणींचे निराकरण होते. तर आता या ठिकाणी आपण 7 दिवसांचे पारायण कसे करायचे, त्याची पूजा कशी मांडायची ते बघूया. यामध्ये तुम्ही 3 दिवसांचे, 11 दिवसांचे किंवा 21 दिवसांचेही पारायण करू शकताय. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार 3, 7, 11 व 21 यापैकी कोणत्याही दिवसांचे पारायण तुम्ही करू शकताय. तुम्ही यापैकी ज्या पण दिवसांचे पारायण करणार त्यांची पारायण पद्धती एकच असणार आहे. त्यामुळे मी इथे 7 दिवसांचे पारायण कसे करायचे हे सांगणार आहे. तर तुम्हाला 3 दिवसांचे किंवा 11 दिवसांचे, 21 दिवसांचे पारायण करायचे असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच पूजेची मांडणी करायची आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचे स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायण करताना आपण 2 पद्धतीने हे पारायण करू शकतोय. एक तर आता इथे मी 7 दिवसांचं पारायण करणार आहे. तर 7 दिवसांचं पारायण करताना पोथीचे 21 अध्याय आहे. तर 7 दिवसांचं एक पारायण आणि 7 दिवसांचे 7 पारायण हे 2 वेगवेगळ्या पद्धती आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने जाणार आहे त्यानुसार तुम्ही पारायण करायचं आहे. जर तुम्ही 7 दिवसांचं एक पारायण करणार असाल तर पोथीचे 21 अध्याय आहे, तर रोज तुम्हाला 3 अध्याय इथे वाचायचे आहे आणि 7व्या दिवशी ह्या पारायणाची सांगता करून उद्यापन करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला 7 दिवसांचं 7 पारायण करायचे असेल तर तुम्हाला पहिल्याच दिवशी, पहिल्याच पारायणाच्या दिवशी एकाच बैठकीत संपूर्ण पोथी ही 7 दिवसांपर्यंत वाचायची आहे. म्हणजे पहिल्या दिवशी पूर्ण पोथी संपवून दुसऱ्या दिवशी पुन्हा पूर्ण पोथी वाचून संपवायची आहे. असं 7 दिवसांपर्यंत करायचं आहे. तर हे तुमचं 7 दिवसांचे 7 पारायण होतील आणि 7व्या दिवशी तुम्ही त्याचं सांगता करून त्याचं उद्यापन करायचं आहे. तर हाच नियम तुम्ही 3 दिवसांचे, 11 दिवसांचे, 21 दिवसांचे जे पारायण आहे हाच नियम तिथे देखील लागू होतो. तर तुम्ही संपूर्ण एका पोथीचं एक पारायण असे 3 पारायण करू शकताय किंवा एका दिवसाला 7 अध्याय वाचून एक पारायण 3 दिवसांचा करू शकताय. यानंतर यामध्ये तुम्ही एक दिवसीय पारायणसुद्धा करू शकताय. एक दिवसीय पारायणात एकाच दिवसात संपूर्ण पोथी वाचायची असते आणि त्याच दिवशी पारायणाची सांगता करून उद्यापन करायचे असते.
आता आपण 7 दिवसांच्या पारायणाची पूजा कशी मांडायची आणि संकल्प कसा करायचा ते बघूया. आता या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी पारायण मांडणार आहोत किंवा पारायणाची पूजा जिथे मांडणार आहोत ती जागा आपल्याला गोमूत्र शिंपडून स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यावर एक चौरंग किंवा पाट तिथे मांडायचा आहे. पाटावर तुमच्याकडे लाल रंगाचा वस्त्र असेल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर ते त्यावर अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि पुष्प अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींना अभिषेक करायचा आहे आणि जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. पाणी त्यावर शिंपडायचं आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि तो फोटो इथे पाटावर मांडायचा आहे. आता माझ्याकडे मूर्ती आहे किंवा ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक कसा करायचा, तर स्वामींना पहिले पाण्याने आंघोळ घालायची, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर तुम्ही इथे पंचामृत आवर्जून वापरा. माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी इथे दुधाने इथे अभिषेक घातला आहे. त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा, पुष्प अर्पण करून पुन्हा पाण्याने स्वामींना स्वच्छ आंघोळ घालून घ्यायची आहे आणि स्वच्छ कपड्याने स्वामींची मूर्ती पुसून घ्यायची आहे. आता या ठिकाणी माझ्याकडे स्वामींसाठी एक छोटासा पाट आहे आणि त्यावर एक आसन आहे. त्याचबरोबर इथे मी मोरपीस देखील लावून घेते. तुमच्याकडे स्वामींसाठी जे पण काही आसन असेल, गादी असेल, लोड असेल ते तुम्ही इथे ठेवून घ्यायचं आहे. स्वामींसाठी तुमच्याकडे काही वस्त्र असतील, शॉल असतील तर ते इथे आवर्जून तुम्ही घाला. त्यानंतर माळ असेल, पुष्पमाळ असेल तर ती देखील इथे घाला. त्यानंतर स्वामींना इथे पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. तर स्वामींना इथे झेंडूची फुले, चाफ्याची फुले, तुमच्याकडे जी पण काही फुले असतील ती तुम्ही इथे वाहू शकताय. तर आता तुमच्याकडे जर नारळ असेल तर तुम्ही इथे नारळ ठेवू शकताय. जर नारळ नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही इथे नारळ नाही ठेवला तरी चालेल. नारळ ठेवणार असाल तर नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहून पुष्प अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर जपमाळ ठेवायची आहे, जपमाळेला पुष्प अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर महाराजांना खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा आणि लोटा भरून पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे पण फळ उपलब्ध असेल ते फळ तुम्ही इथे ठेवू शकताय. माझ्याकडे द्राक्ष होती त्यामुळे मी इथे द्राक्ष ठेवली. तुम्ही केळी, सफरचंद यापैकी कोणतंही फळ इथे ठेवू शकताय. त्यानंतर आपण जी पोथी वाचणार आहोत ती पोथी इथे ठेवून घ्यायची आहे. पोथीला अष्टगंध वाहून घ्यायचं आणि पुष्प अर्पण करायचं आहे. त्यानंतर पाटासमोर छान अशी छोटीशी का होईना रांगोळी अवश्य काढायची आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्ही इथे रांगोळी काढू शकताय. तर मी इथे अशा पद्धतीने रांगोळी काढून घेतली आहे आणि या दिवशी उंबरठा पूजन देखील तुम्ही शक्य असेल तर आवर्जून करा.
आता आपण संकल्प कसा करायचा ते बघूया. संकल्प हा पारायणाच्या पहिल्याच दिवशी करायचा असतो. आपल्या हाताखाली एक तामण घ्यायचे, त्यानंतर उजव्या तळहातावर पळीभर पाणी घ्यायचे, त्यात फूल, अक्षदा, हळदी कुंकू टाकून घ्यायचे. त्यानंतर आपले नाव, तिथी किंवा दिनांक, वार यांचा उल्लेख करायचा. यानंतर आपण कोणत्या गोष्टीसाठी किंवा कोणत्या इच्छाप्राप्तीसाठी आपण हे पारायण करत आहोत ते बोलायचे. म्हणजे पारायणाचा संकल्प करायचा आणि तो उद्देश किंवा इच्छा सफल व्हावी म्हणून स्वामींना प्रार्थना करावी आणि हातातले पाणी ताम्हणात सोडून द्यायचे आहे. हे पाणी नंतर तुळशीला टाकायचे आहे. यानंतर आता आपण धूप अर्पण करायचे आहे. पोथी वाचायला सुरुवात करायच्या आधी आपण स्वामींना धूप अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वामी समर्थ नाम जप एक माळ किंवा 11 माळी जप करायचा आहे. यानंतर स्वामींना आणि पोथीला नमस्कार करून आणि मग पोथीचे वाचन सुरू करायचे आहे. पोथी वाचताना स्वामी स्वतः आपल्यासमोर बसले आहे असे समजून वाचायचे आहे आणि खरोखर स्वामीही आपले वाचन ऐकत असतात आणि प्रसन्न होत असतात. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींच्या अवतार कार्याविषयी सांगितले आहे. स्वामींच्या जीवनाचा सार या पोथीत आहे. स्वामींच्या लीला यामध्ये सांगितल्या आहे आणि त्या स्वामींना ऐकायला खूप आवडतात. म्हणून पोथी वाचताना चित्त प्रसन्न ठेवून वाचन करायचे आहे. आता सारामृत पारायण करताना कोणते नियम पाळायचे ते बघूया. सकाळी आंघोळ करून आपली नित्य देवपूजा करायची, मग पारायणाला बसायचे आहे. कुठे बाहेरून घरी आल्यानंतर पारायण पूजा जिथे मांडली आहे तिथे लगेच जाऊ नये. हातापायावर पाणी घेऊन स्वच्छ धुवून मग जावे. पोथी वाचनाला बसायच्या आधी रोज महाराजांना गंध, अक्षदा, पुष्प अर्पण करून स्वतःलाही गंध लावून पोथीला नमस्कार करून वाचायला सुरुवात करायची. पोथी वाचनाला आसनावरच बसायचे आहे, खाली बसायचे नसते. पोथी वाचताना अखंड दिवा लावून वाचन करायचे. तुम्ही दिवा तेलाचा किंवा तुपाचा लावला तरीही चालेल. पोथी वाचन करताना मन एकाग्र ठेवून वाचायचे, इतर कुठले दुसरे विचार करायचे नाही. स्वामीचरित्र सारामृत पारायण करताना ब्रह्मचर्य हे पाळलेच पाहिजे असे काही नाही आहे. नाही पाळले तरीही चालते, कारण जर एखाद्याचा संकल्प जर संतती प्राप्तीसाठी असेल तर त्यांना ब्रह्मचर्य पाळणे गरजेचे नाही, त्यांनी नाही पाळले तरीही चालेल. त्यानंतर घरामध्ये वादविवाद, मोठ्या आवाजात बोलणे, ओरडून बोलणे, अपशब्द बोलणे या गोष्टी टाळाव्या. वाचन करताना अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण काळात स्वामींचे जास्तीत जास्त नाम जप करावा. स्त्रियांनी मासिक धर्माच्या काळात पारायण करणे टाळायचे आहे. त्याच्या आधी किंवा नंतर पारायणाला सुरुवात करावी. जर कदाचित असे झाले की पारायण चालू असताना मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवायचे. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी शुद्धीकरण झाल्यानंतर पुन्हा पारायण सुरू करायचे आहे. गर्भवती स्त्रियांना पारायण करायचे असेल तर तब्येत सांभाळून व डॉक्टरांचा सल्ला घेऊन मग करावे. घरात लहान मुले किंवा वृद्ध माणसे असतील त्यांची रोज काळजी घ्यावी लागते. अशा वेळेस पारायणाचं योग्य ते नियोजन करून मग पारायण करायचे.
कारण घरातील ह्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळून मग आपल्याला पारायण करायचे आहे. त्यामुळे याचे योग्य ते नियोजन करून मग पारायण करायचे. आता स्वामीचरित्र पारायण करताना उपवास करायचा का किंवा मग करायचा असेल तर कसा करायचा हे बघूया. तर स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करताना उपवास हा केलाच पाहिजे असं काही नाही. रोज जसं भाजीपोळी खातात तसं खाऊन पारायण करता येतं. फक्त मांसाहार, मद्यपान अजिबात करायचे नाही, परंतु स्वामी सेवा चुकवायची नाही. जर तुम्हाला उपवास करायचाच असेल तर फराळी किंवा फलाहार घेऊन उपवास करू शकताय, परंतु आपली तब्येत सांभाळून आपल्याला सोसेल असाच उपवास करावा. कारण स्वतःला उपाशी ठेवून स्वतःची तब्येत खराब करून मग पारायण करायचे किंवा स्वामींची सेवा करायची असं अजिबात नाही. स्वामींनाही ते आवडत नाही. त्यामुळे योग्य तो आहार घेऊन पारायण करायचे, परंतु यात पर अन्न घेऊ नये, म्हणजे बाहेरचे अन्न, दुसऱ्या कुणाच्या घरचे अन्न खाऊ नये, घरचेच बनवलेले अन्न खायचे आहे. यानंतर पारायणाची सांगता ही 7व्या दिवशी करायची आहे. स्वामी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य इथे दाखवायचा आहे. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे पदार्थ खूप आवडीचे होते. तुम्ही या दिवशी या गोष्टी आवर्जून करा. जर हे जमणार नसेल तर तुम्ही साधं भात, डाळ भात, भाजी पोळी याचाही नैवेद्य दाखवू शकताय. भाजीमध्ये तुम्ही घेवड्याची भाजी ही आवर्जून करा. स्वामी महाराजांना ही खूप आवडायची, तर तुम्ही शेवटच्या दिवशी हा नैवेद्य नक्की दाखवू शकताय. पारायण चालू असताना महाराजांची रोज सकाळ संध्याकाळ आरती म्हणायची आहे. धूप आरती, दीप आरती इथे करायची आहे. पोथीचे वाचन तुम्ही सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी देखील करू शकताय, परंतु यामध्ये 12 वाजता, 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये पोथीचे वाचन करू नये, कारण या वेळेमध्ये स्वामी महाराज हे भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडतात. त्यामुळे 12च्या आत किंवा 12:30च्या नंतर तुम्ही पोथी केव्हाही वाचू शकताय. स्वामींच्या भक्तीला आणि सेवेला वेळेकाळाचं बंधन नाही. फक्त दुपारचे 12 ते 12:30चे ह्या वेळेमध्ये पोथी वाचायची नाही. बाकी इतर वेळेस कधीही तुम्ही पोथी वाचू शकताय. तुम्ही तुमच्या दिवसभराचे कामं आवरून तुम्ही संध्याकाळी देखील ही पोथी वाचू शकताय, काहीच हरकत नाही. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण हे आपल्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे एक प्रभावी साधन आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आपल्याला आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि सामाजिक समृद्धी आणि उन्नतीही होत असते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामनाही पूर्ण होत असतात. स्वामींना आपल्याकडून फक्त श्रद्धा, भक्ती आणि स्वामींवरचा विश्वास हवा असतो, बाकी काहीही लागत नाही. मनोभावे पारायण केल्यास, स्वामींची सेवा केल्यास इच्छित फळ स्वामी हे नक्कीच देत असतात. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.